नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील आपला जो अनवट वाट या नावाचा चॅनल आहे, त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्या व्हिडिओ तयार करण्यात काही खंड पडला होता, त्याबद्दल सर्वांची मी माफी मागतो. काही कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे व्हिडिओ तयार करायला विलंब झाला, पुरेसा वेळ देऊ शकलो नाही. तरीही आज एक त्याच मालेत पुढे आपल्याला चालायचं आहे, एक नवीन व्हिडिओ आज घेऊन आलेलो आहे. आणि आपल्याला माहिती आहे की देशाचा प्रजासत्ताक दिन जवळ आलेला आहे आणि ह्या प्रजासत्ताच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी काही तुमच्यापुढे मांडू इच्छितो. आता आपल्याला माहिती आहे की प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने जी राज्यघटना स्वीकारली त्याच्या प्रित्यर्थ आपण हा ह्या प्रजासत्ताक दिन साजरा करतो आणि देशाची राजधानी नवी दिल्ली येथे फार मोठा समारंभ आपण दरवर्षी आयोजित करतो आणि यशस्वीपणे पार पाडतो. त्याच्यामध्ये देशाच्या संरक्षण दलाची सज्जता, देशातील विविध राज्यांचं सांस्कृतिक, पारंपरिक, भाषिक जे वैभव आहे ते विविध चित्ररूपांच्या चित्ररथांच्या माध्यमातून सादरीकरण तिथं केलं जातं. नृत्य असतं, गायन असतं, असे विविध जे पथकं तयार केले असतात ती नाच गाणं गात पुढे पुढे जातात. परेडच्या सुरुवातीला सैनिकांना वंदन केलं जातं, म्हणजे राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजवंदन झाल्यानंतर विविध सैनिकांना मानसन्मान त्यांचा केला जातो. म्हणजे ज्यांनी हुतात्म्य पत्करलं अतिरेक्यांशी लढताना किंवा सीमेवर ज्यांना वीरमरण आलं त्यांच्या मातांना पत्नींना सन्मानित केलं जातं, पदकं दिली जातात. आणि त्याच्यानंतर राष्ट्रपतींनी सलामी स्वीकारल्यानंतर विविध पथके आपली सलामी देत देत, म्हणजे ज्याला आपण परेड म्हणतो, संचलन म्हणतो सैन्यदलाचं, ते पार पडतं आणि विविध राज्यांचे चित्ररथ तिथं सादर केले जातात. हे झालं कर्तव्यपथावरील कार्यक्रमाबद्दल. परंतु त्याचबरोबरीने तो जो परिसर आहे कर्तव्यपथ आणि लाल किल्ला परिसरातला, तिथे भारत पर्व महोत्सवाचं आयोजन केलं जातं. आणि हा भारत पर्व महोत्सव सव्वीस जानेवारीच्या दिवशी संध्याकाळी याचं उद्घाटन होतं आणि तो एकोणतीस जानेवारीपर्यंत सुरू असतो. पर्यटन मंत्रालयाने ही मागे संकल्पना राबवली होती की भारत महोत्सवाचं आयोजन करायचं. आता आपल्याला माहिती आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत. आपल्या घटनेचे अमृत महोत्सवी वर्ष आहे.
त्यामुळे ह्या वर्षीच्या या जो कार्यक्रम होणार आहे भारत पर्व महोत्सव, त्याचं त्याची संकल्पना काय आहे तर सुवर्ण भारत, वारसा आणि विकास अशी संकल्पना घेऊन बा देशाच्या पर्यटन मंत्रालयाने या कार्यक्रमाची आखणी केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये साधारण बारा राज्यातील चित्र चित्ररथ तिथे स्थापित केले जाणार आहे, तिथे असणार आहे. म्हणजे कर्तव्यपथावर ज्या केंद्रशासित प्रदेशांचे आणि राज्याचे चित्ररथ असणार आहे ते तिथे असणार आहेत. त्याशिवाय बारा राज्यातील चित्ररथसुद्धा इथे असणार आहेत. म्हणजे ज्यांचा कर्तव्यपथावर समावेश नाही असे बारा आणि कर्तव्यपथावर ज्यांचा समावेश आहे ते सगळे, असे मिळून हे तिथे भारत पर्व महोत्सवात सामील होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये महाराष्ट्राने मधाचं गाव ह्या संकल्पनेवर आधारित आपलं चित्ररथ त्या भारत पर्व महोत्सवात सामील केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की महाबळेश्वर हा जो तालुका आहे तिथलं मांगर हे पहिलं मधाचं गाव म्हणून जाहीर झालेलं होतं दोन हजार बावीसमध्ये. आणि त्याच्यानंतर विविध तालु विविध जिल्ह्यांमध्ये मधाचं गाव स्थापित करण्यासाठी शासनाने काही कार्यक्रम, काही धोरणं निश्चित केली होती आणि त्याप्रमाणे त्याची पावलं पुढे पुढे पडत चाललेली आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूरमधलं पाटेगाव वगैरे अशी गावं हळूहळू पुढे येत आहेत. पण मधाचं गाव म्हणजे जिथं मध संकलन केलं जातं, मधमाशांच्या वसाहती, त्यांची जी प्रजाती आहे त्या प्रजातींसाठी सुयोग्य असं वातावरण निर्माण करणं, त्या वातावरणात त्यांची त्यांचा अधिवास निर्माण करून तिथं त्यांची वाढ होईल हे पाहणं आणि मधमाशांना आवश्यक असं जे नैसर्गिक घटक आहेत, नैसर्गिक जे आजूबाजूचं वृक्ष, वेली, तरुवेली, फुलांचं असेल, फळांचं असेल, असं सगळं वातावरण न तिथे उभं करणं जंगल पद्धतीने आणि त्यांना त्यांच्या पोषणासाठी, वाढीसाठी आवश्यक असेल अशा वातावरणात त्यांच्या प्रजातीं प्रजातींचा विकास करणं, असं पद्धतीचं तिथं काम होत झालेलं आहे. आणि शास्त्रीय पद्धतीने अशा वसाहती विकसित करायच्या, त्यांच्यातून मध गोळा करायचं, त्याचं संकलन करायचं आणि ते शुद्ध मध जनतेला उपलब्ध करून द्यायचं. खादी ग्रामोद्योग मंडळामार्फत अशा पद्धतीचं प्रशिक्षण देऊन शेतकऱ्यांना, विविध शेतकरी गटांना हे एक उत्पन्नाचं नवीन साधन किंवा पूरक धंदा म्हणून कसं विकसित करता येईल अशा पद्धतीचं काम म ह्या आपल्या खात्यामार्फत खादी व ग्रामोद्योग खात्यामार्फत, म्हणजे केंद्राच्या असेल राज्याच्या असेल, ते केलं जातं आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. मधमाशांना कसं हाताळायचं, ते गणवेश वगैरे घालणे, त्यांचा त्यांच्या त्या वसाहती परिपक्व झाल्यानंतर त्यांनी स्थलांतर केल्यानंतर त्या काढणे, त्याच्यातून मध प्रक्रिया करून मध करणे, मेण तयार करणे, असं विविध त्याच्यामध्ये कामं समाविष्ट आहेत. तथापि म शुद्ध मधाला, देशी मधाला बाजारपेठेत चांगला भाव मिळतो आणि हे एक उत्पन्नाचं पूरक साधन निर्माण होऊ शकतं. मांगर ह्या गावाने ते करून दाखवलं आहे आणि मधाचं गाव ही संकल्पना महाराष्ट्रामध्ये चांगली मूळ धरत आहे. त्यामुळे यावर्षी प्रजासत्ताक दिनी भारत पर्व महोत्सवात मधाचं गाव या संकल्पनेवर आधारित महाराष्ट्राचा चित्ररथ असणार आहे. ज्या ज्या लोकांना शक्य होईल त्या त्या लोकांनी दिल्लीत जाऊन तो जरूर बघावा. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी बातम्यांमध्ये चित्र पाहावं, बातम्या वाचाव्यात. इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये देण्यात येणारी बातमीपत्र आहेत, माहितीपत्र आहेत, वृत्तचित्र आहे, त्याच्यामध्ये ह्याची माहिती घ्यावी आणि आपल्या महाराष्ट्राची मानसुद्धा अभिमानाने ताठ होईल असा चित्ररथ मधाचे गाव हा यावर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या लाल किल्ला परिसरातल्या भारत पर्व महोत्सवात असणार आहे. हा वेगळ्या विषयावरील व्हिडिओ मला करावासा वाटला म्हणून मी तो केला आणि तुमच्यापुढे सादर केलेला आहे. तुम्हाला ह्या मधाच्या गाव संकल्पनेबद्दल काय वाटतं तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर अवगत करा तुमच्या मतमतांतराशी आणि ह्या अनवट वाट ह्या वाटेवर चालणारे वाटसरू व्हा, मित्रमैत्रिणींना समाविष्ट करून घ्या आणि आपल्या समविचारी लोकांचा हा गट असाच पुढे चालत राहील यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ. धन्यवाद.